नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 1, पेपर 1 यामध्ये आपल्याला सिलेबसमध्ये टोटल 10 युनिट्स दिलेले आहे. त्यापैकी आपण युनिट क्रमांक 9ला आपण सुरुवात केलेली आहे आणि युनिट 9 आहे लोक पर्यावरण आणि विकास, यावर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आपण आज अध्ययन करणार आहोत. People Development and Environment या युनिटमधून 10 मार्क्ससाठी आपल्याला प्रश्न विचारले जातात आणि एक्झामिनेशनमध्ये ज्या स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला दिसून येतात सेम त्याच प्रकारचे प्रश्न आपण या MCQ सिरीजमध्ये डिस्कस करीत आहोत. सो हा MCQ सिरीजचा लेक्चर क्रमांक 6 आहे, ज्यामध्ये महत्त्वपूर्ण आपला टॉपिक आहे People Development and Environment. सोबतच या वर्षीची म्हणजे 7 एप्रिल 2024च्या एक्झामिनेशनला टार्गेट करत आहात तो यासाठी कंप्लीट पेपर 1चं 5000+ MCQsची PDF सुद्धा अवेलेबल आहे. ही PDF प्राप्त करण्याची फीज मात्र 699 आहे, फक्त 699 रुपयामध्ये हे जी कंप्लीट PDF आहे ते अवेलेबल आहे. हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच जे आहे या कोर्सला आपण जॉईन करू शकता. जॉईनिंगची 5000+ MCQs मध्ये आपल्याला रिपीटेड फॉर्ममध्ये जे आहे प्रश्न विचारताना दिसून येतात, त्यामुळे ही जी PDF आहे ते आपल्या एक्झामिनेशनला खूप महत्त्वपूर्ण ठरणार. सो क्वेश्चन आहे, वायुमंडळाची लेअर आहे, त्या लेअरवर हा प्रश्न आहे. भोक्षमंडळ, सूची 1 आणि सूची 2. पहिल्या सूचीमध्ये आहे भोक्षमंडळ, समताप मंडळ, आयन मंडळ आणि बाह्यमंडळ. त्यानंतरचा साईड आपण बघतो सूची बी मध्ये आपण बघतो धुळाचे कण, ओझोन परत, उल्का आणि ओझोन. ठीक, ऑप्शन ए आहे आपलं, ए ला ए, बी ला बी, बी ला 2, सी ला 3 आणि डी ला 4. बी आहे, बी ला 2, ए ला 2, बी ला 1, सी ला 3 आणि डी ला 4. ऑप्शन सी आहे ए ला 4, बी ला 2, सी ला 3 आणि डी ला 1 आणि डी आहे यापैकी काहीही नाही. सो बघा, भोक्षमंडळ जे आहे क्षोब्ध मंडळ, यामध्ये धुळांचे कण होणे, समताप मंडळमध्ये ओझोन परत, आयन मंडलमध्ये उल्का संबंधित घटना आणि बाह्य मंडलमध्ये आपण बघतो की ऑरोरा होत असतो. ठीक आहे, सो ऑप्शन ए आपलं करेक्ट आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता रसायन ओझोन वृद्धी करण्यासाठी उत्तरदायी आहे? ए आहे पेन, बी आहे सल्फर डायऑक्साइड, सी आहे CEO आणि डी आहे CFC. So आपल्याला माहित आहे ओझोन संबंधित घटनांना महत्त्वपूर्ण कारण आहे CFC, option D. Next one आहे, ओझोन कवचाविषयी खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? योग्य कोणतं आहे असं विचारलेलं आहे आपल्याला. ओझोन लेअर आपल्याला माहित आहे की सूर्यापासून जे किरण, हानिकारक किरण पृथ्वीवर पडतं, तर ह्या त्याचं रक्षण करण्यासाठी किंवा त्याला ऑब्झर्व करण्याचं काम जे आहे ओझोन लेअर करीत असतं. तर त्याविषयी कोणतं करेक्ट आहे. ओझोन कवच हे क्षोब्ध मंडळात आढळून येतं. बी आहे ओझोन कवच स्ट्रॅटोस्फिअरमध्ये दिसून येतं. सी आहे ओझोन कवच हे बाह्यमंडळात आढळते आणि डी आहे ओझोन कवच हा मेसोस्फिअरमध्ये आपल्याला आढळते. सो ओझोन कवच विषयी आपण बघतो की ओझोन जे आहे ते आपल्याला स्ट्रॅटोस्फिअरमध्ये दिसून येते. ओके, त्यामुळे ते योग्य उत्तर ऑप्शन बी आहे. नेक्स्ट आहे MGD किती आहे? मिलिनियर्स डेव्हलपमेंट गोल्स याला म्हणतात. तर टोटल मिलिनियर्स डेव्हलपमेंट गोल्स किती आहे? सो ए आहे 8, बी आहे 10, सी आहे 12 आणि डी आहे 15. सो आपल्याला टोटल MGD goals किती दिसून येते? 8 गोल्स आहे. किती गोल्स आहे? 8 गोल्स आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे योग्य उत्तर ऑप्शन ए आहे. नेक्स्ट बघा, हे 8 गोल्स आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणता MDG नाही, म्हणजे मिलिनियर्स डेव्हलपमेंट गोल्स यापैकी कोणता नाही? ए आहे माताचे आरोग्य सुधारणे, इम्प्रूव्ह मॅटर्नल हेल्थ. बी आहे सुरक्षित पिण्याचे पाणी, स्वच्छता आणि स्वच्छतेसाठी सार्वत्रिक प्रवेश प्राप्त करणे. सी पर्यावरणीय शाश्वतता सुनिश्चित करणे आणि डी आहे सार्वत्रिक प्राथमिक शिक्षण प्राप्त करणे. सो आपण इथे काय बघतो की यापैकी कोणता आपला MDG गोल नाही, तर सुरक्षित पिण्याचे पाणी, स्वच्छता आणि स्वच्छतेसाठी सार्वजनिक प्रवेश करणे हा आपल्याला गोल दिसून येत नाही. हा SDG गोल्समध्ये याचा समावेश होतो. नेक्स्ट वन आहे MDG 6 म्हणजे HIV AIDS आणि डॅश डॅश आणि इतर आजारांचा सामना करणे. सो ए क्षयरोग, बी हिवताप, सी अतिसार आणि डी आहे पटकी. मला सांगा, आपण MDG गोल्समध्ये 8 गोल्स बघतो, त्यापैकी 6वा जो गोल आहे ना तो म्हणजे HIV AIDS आणि मलेरिया, ठीक आहे, हिवताप ज्याला आपण म्हणतो, यापासून काय करणं, सामना करणं. तर इथे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. नेक्स्ट वन बघा, नेक्स्ट प्रश्न आहे पुढील वर्षी शाश्वत विकास उद्दिष्टे म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स है ना, विकास उद्दिष्टे SDG म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल MDG ची जागा घेतली, किती प्रस्तावित SDG goals आहे? बरं, सो MDG goals आपण बघितले, MDG goals, millionaires development goals total 8 आहे. सो आता विचारलं आहे SDG goals total किती आहे? A 37, B 27, C 17 आणि डी आहे 7. सो आपण किती टोटल गोल बघतो, तर आपण एकूण गोल बघतो 17, किती आहे? 17 गोल्स आहे, त्यामुळे इथे योग्य उत्तर ऑप्शन सी आहे. नेक्स्ट वन बघा, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल SDG ची सुरुवात कधी झाली? ए आहे 2015, बी आहे 2016, सी आहे 2017 आणि डी आहे 2018. ठीक आहे. सो SDG याची सुरुवात आपल्याला कधी दिसून येतं? SDG ची सुरुवात झालेली आहे 2015 पासून. ठीक आहे. टोटल गोल्स किती विचारलं तर 17. ठीक आहे. Full form sustainable development goals असं याला SDG ला म्हटलेलं आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट वन आहे, खालीलपैकी ग्रीन हाऊस गॅस यापैकी कोणती गॅस मानवजनित आहे? म्हणजे मानवनिर्मित यापैकी गॅस कोणती आहे? ए जलबाष्प, बी आहे कार्बन डायऑक्साईड CO2, C आहे CFC chlorofluorocarbon आणि डी आहे मिथेन. आता ग्रीन हाऊस गॅसेस याविषयी आपण जाणून घेत असतो आणि यापैकी आपण बघतो CFC म्हणजेच क्लोरोफ्लोरोकार्बन हे काय आहे? ग्रीन हा मानवनिर्मित गॅस आपल्याला दिसून येतं. आपल्या घरी रेफ्रिजरेटर आहे ना, एअर कंडिशनर, AC आहे ना, फ्रीज यामध्ये जे गॅस आहे त्याला आपण CFC gas असं म्हणतो. त्यामुळे इथे योग्य उत्तर ऑप्शन सी आहे. नेक्स्ट आहे, वायू प्रदूषणामुळे उत्पन्न झालेल्या समस्येचा सगळ्यात जास्त प्रभाव कशावर होतो? ए संचार आणि तंत्रिका तंत्र, बी आहे संचार आणि श्वसन प्रणाली, सी आहे मांसपेशी प्रणाली आणि डी आहे यापैकी काहीही नाही. आता आपण वायू, हवा जो आहे, हवेचं एअर पोल्युशन बघतो. सो एअर पोल्युशन मध्ये आपल्याला दमासारखा रोग होतो है ना. हा, सो त्यामुळे इथे ऑप्शन बी योग्य उत्तर आहे. श्वसन संबंधित काय होतं आपल्याला समस्या होत असतात. नेक्स्ट वन आहे, नायट्रोजन ऑक्साईड मानवाच्या स्वास्थ्यावर काय परिणाम करतात? ए आहे डोळे आणि त्वचा यामध्ये जळण होते, बी आहे अस्थमा सारखी भयंकर समस्या निर्माण होणार, सी ऑक्सिजन मध्ये रिक्तता कमी करणे आणि डी आहे यापैकी काहीही नाही. सो नायट्रोजन ऑक्साईड याच्यामुळे आपण बघतो की अस्थमा जे आहे, ठीक आहे, अस्थमा सारखी समस्या आपल्याला निर्माण होत असते कशामुळे, तर नायट्रोजन ऑक्साईडमुळे. त्यामुळे योग्य उत्तर ऑप्शन बी इथे आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी सल्फर डायऑक्साईड यांचा मुख्य रोष कशातून निघतं? सो सल्फर डायऑक्साईड आपल्याला सगळ्याधिक प्रमाणात कुठून निघताना दिसून येतं? ए कार आणि ट्रकमधून, बी आहे प्रकाश आणि रासायनिक प्रक्रियांमधून, सी कारखान्यांमधून आणि डी आहे उपरोक्तमधून काहीच नाही. सो सल्फर डायऑक्साईड आपल्याला मिळतो कार आणि ट्रकमधून जो कारा कारा धुवा निघतो ते. ठीक. नेक्स्ट आहे, कार्बन डायऑक्साईड आणि मेथेन या दोघांमध्ये समानता काय आहे? म्हणजे सारखेपण या दोघांमध्ये आपल्याला कोणतं दिसून येते? ठीक, ए आहे दोन्ही प्राथमिक वायू प्रदूषक आहे, बी आहे दोन्ही श्वसन रोगासाठी जबाबदार आहे, सी आहे दोन्ही ग्लोबल वॉर्मिंग याला योगदान देते आणि डी आहे यापैकी काहीही नाही. कार्बन डायऑक्साईड आणि मिथेन, आता या दोघांमध्ये काय समानता आहे की दोन्ही ग्लोबल वॉर्मिंग आपण बघतो है ना, त्यासाठी योगदान देतात. कोणकोणते आहे हे वायू? तर कार्बन डायऑक्साईड आहे आणि मिथेन दोन्ही ग्लोबल वॉर्मिंगला काय आहे जबाबदार आपल्याला दिसून येतं. ठीक, so next one, okay, next आहे खालीलपैकी आम्लवर्षाचा परिणाम काय होतो? ए वायुमंडळात पाण्याची सोबत रासायनिक वायू मिश्रण, बी आहे वर्षामध्ये ऍसिड मिश्रण, सी आहे वातावरणात औद्योगिक प्रदूषणाचा उत्सर्जन आणि डी आहे यापैकी काहीही नाही. सो आम्लवर्षाचं कारण काय आहे? तर वायुमंडळात पाण्यासोबत रासायनिक वायूंचं मिश्रण जेव्हा होणार, ठीक आहे, तेव्हा आपण म्हणू की आम्लवर्षा झालेली. सो आम्लवर्षांचं पर्टिक्युलर कारण काय आहे? तर वायुमंडळात पाण्याच्या सोबत रासायनिक वायूंचं जेव्हा मिश्रण होत असतं त्याला आपण काय म्हणणार आहोत? त्याला म्हणायचं आम्लवर्षा. Okay, so next one question आहे, मोटार वाहनातून निघणारा धुवा कोणत्या प्रकारचं प्रदूषक किंवा गॅस आहे? ठीक आहे, जी आपली गाडी आपण चालवतो या गाडीतून कोणत्या प्रकारचा धुवा निघतो आणि त्या धुवाला काय म्हटलं जातात, असं साधं प्रश्न इथे आपल्याला विचारलेलं दिसून येतं. ओके, सो ए आहे इथे CO2, बी आहे VO, C आहे मार्च गॅस आणि डी आहे नायट्रोजन ऑक्साईड. सो हे आहे कार्बन डायऑक्साईड जे मोटार वाहनातून निघतात आणि कार्बन डायऑक्साईडला CO2 असं म्हणतात. त्यामुळे इथे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक ए आहे. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणते पारंपरिक ऊर्जेचा स्रोत आहे? ए कोळसा, बी पवन ऊर्जा, सी सौर ऊर्जा आणि डी आहे बायोगॅस. ऊर्जेचं पारंपरिक स्रोत आणि गैरपारंपरिक स्रोतांना आपण पाहतो है ना. सो पारंपरिक स्रोतांमध्ये आपण काय बघतो? ठीक, बरं, यामध्ये बघा बायोगॅस आहे, सौर ऊर्जा आहे आणि पवन ऊर्जा आहे. हे काय आहे? गैर नवीनीकरणीय साधन आहे. ठीक आहे, हे म्हणजे यांना काय आपण जर यूज केलेले, ठीक आहे, यूज करू तर परत याला आपण निर्माण करू शकतो. पण कोळसा काय आहे, याला एकदा आपण यूज केलं तर तो काय होणार? नष्ट होणार. म्हणून ऊर्जेच्या पारंपरिक स्रोतामध्ये कोणता आपण स्रोत बघतो तर कोळसा बघतो, ऑप्शन क्रमांक ए बघतो. ठीक, नेक्स्ट वन बघा, खालीलपैकी कोणता कधीही न संपणारा प्राकृतिक संसाधन नाही? ए वायू कधीही संपणार नाही असं कोणतं आहे? ए वायू आहे, बी आहे जल, सी आहे स्वयं ऊर्जा आणि डी आहे प्राकृतिक गॅस. सो ऊर्जेचा <clears throat> कधीही न संपणारे आहे प्राकृतिक गॅसेस. ठीक आहे, नॅचरल गॅस.
ओके, सो नेक्स्ट वन बघा, खालीलपैकी कोणता प्राकृतिक आपदाचे उदाहरण नाही? ए सुनामी, बी चक्रवात, सी परमाणु दुर्घटना आणि डी आहे महामारी. आता मला सांगा, सुनामी हे प्राकृतिकरित्या येत असतं है ना, चक्रवात आपण बघतो प्राकृतिकरित्या येतं है ना, महामारी हे प्राकृतिकरित्या येत असतं, पण परमाणु दुर्घटना ही मानवनिर्मित घटना आहे, म्हणून सी जे आहे ते योग्य उत्तर आपल्याला दिसून येईल. सो नेक्स्ट वन प्रश्न आहे, समुद्रातील पाण्याची पातळी वाढण्याचे कारण काय आहे? अतिवृष्टी, बी आम्लवर्षा, सी ध्रुवीय प्रदेशात बर्फ वितळणे की ऑप्शन क्रमांक डी यापैकी काहीही नाही. तर समुद्रातील पाण्याची पातळी जेव्हा वाढते त्याला आपण काय म्हणू? ध्रुवीय प्रदेशातील बर्फ वितळणे. ठीक आहे, सो ऑप्शन सी आपलं इथे योग्य उत्तर दिसून येतं. यानंतरचा प्रश्न आहे की CNG पूर्ण रूप काय, फुल फॉर्म विचारला आहे CNG gas. So A आहे कंपाऊंड नॅचरल गॅस, बी आहे संकुचित नैसर्गिक वायू, पूर्ण नैसर्गिक वायू ऑप्शन सी, आणि डी आहे natural gas. So CNG याचं पूर्ण फॉर्म आहे कंप्रेस्ड नॅचरल गॅस, संकुचित नैसर्गिक वायू, ऑप्शन डी. सो अशा प्रकारे आपण महत्त्वपूर्ण प्रश्नांना बघितलेलं आहे. आपल्या एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून हे MCQs प्रश्न आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सो अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.